कुठं गेला ऊस तो तुमचा?
एक जानेवारीला कल्याणराव काळे, वसंतराव काळे सहकार शिरोमणी कारखान्याला दिलं. एक जानेवारी एक जानेवारीला ऊस दिला की मुलांच्या शिक्षणासाठी पैसे उपयोग होते. मुलं इंजिनिअरिंगच्या डिग्रीला शेवटच्या वर्षाला आहे.
बर.
आठ महिने झाले पैसेच मिळाले, तीस हजार फक्त मिळाले. ते सारखं आज देतो, उद्या देतो, दोन दोन चार चार दिवसांनी देतो. ही मूर्ख माणसं आहे ती की प्रमाणाच्याच बाहेर. ते तिथलं कामगार बी तसंच, ते चेअरमन बी तसाच. म्हणजे शेतकऱ्याची पिळवणूक करायची. आठ आठ नऊ नऊ महिने पैसे असतात का? आज मला सांगा, डिग्रीचे जर मुलाच्या शिक्षणाचा खर्च असला तर त्याला पैसे लागते ते शेवटच्या वर्षाला, आणि नऊ महिने झालं पैसे दिले नाही. म्हणजे आठ नऊ महिने झालंच का जानेवारीला काय त्याच्यासाठी तुमच्याशी संपर्क साधून आलो.
हो
आणि ती विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं सर, काय उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणजे अजितदादाचं नाव सांग, प्रियाताई सुळेचं नाव सांग, ही काय म्हणजे मला आम्हालाच काय कळलं नाही. ही कारखाना त्यांना विकलाय, त्यांच्याकडून येणार आहे पैसे किंवा काय. माझं एक म्हणणं आहे की अजितदादाला ह्याच्यात लक्ष घालावं. उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आहेत, पवार साहेब, त्याच्यात लक्ष घालून तो ही नेमकं तू काय सांगतोय किंवा काय करतोय किंवा तू कुणाच्या बराबरीला बसतोय आणि तू पैसे का आणतोय, म्हणजे आमची नावं सांगून तू शेतकऱ्याला फसवतोय.
बरोबर बरोबर. हे त्यांना सुद्धा वस्तू दाखवून द्यायला पाहिजे.
आता काल परवा सुप्रियाताई सुळेचं नाव आलं, काल परवा सुप्रियाताई सुळेचं नाव आलं, त्याच्या अगोदर अजितदादाचं नाव आलं.
तिथं भाषण चालू असतं. तू झक मारे, नऊ वाजल्यापासून येतो, इथं येतो, तिथं येतो.
म्हणजे अशा मोठ्या लोकांची बदनामी करायची, त्यांच्याबरोबर फिरायचं, शेतकऱ्याचा प्रश्न म्हणजे पैसे द्यायचं नाही, कशामुळं काय भानगड नेमकी? की माझं एक म्हणणं आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी ह्या प्रकरणात लक्ष घालावं. व माणूस आपलं नाव घेतोय म्हणल्यावर त्यांनी द्यायला काय हरकत आहे? किंवा त्या माणसाला सांगितलं तर पाहिजे ना बाबा ही शेतकऱ्याचं.
नाही तर अजितदादांनी त्यांच्या घरचं आपलं तिकडं पुणे जिल्ह्यातलं जे त्यांचं कारखाना आहे त्या कारखान्यातलं तर पैसे द्यावं तर इथल्या कार्यकर्त्याला जगवायचं आहे म्हणल्यावर, हा त्यांचा पदाधिकारी आहे इथला, त्या पदाधिकाऱ्याला पैसे द्यावं आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाची सोडवणूक केली पाहिजे.
हा बरोबर. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री पवार साहेब आल्यावर त्यांच्यावर हार घेऊन पळतो, शेतकऱ्याला अजितदादा पवारचं नाव सांगतो आणि शेतकऱ्याची बिलं नऊ महिने झाले देत नाही. आमची मुलं आज इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला ते त्यांना पैसे कुठनं द्यायचं? नऊ नऊ महिने झाले यांनी बिलच दिलं नाही. आता काल परवा तर आम्हाला समजलं सुप्रियाताई सुळेनेच घेतला. म्हणजे ह्याची सखोल चौकशी होऊन उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना, खरं तर ते तसे नाहीत, म्हणजे उपमुख्यमंत्री असे नाहीत की जसं बोललं तसं ते तोलतात, म्हणजे शब्द त्यांचा खरा असतो नाही, काय असं खोटं कधी बोलत नाहीत अजित पवार साहेब. माझं म्हणणं एक आहे की अजित पवार साहेबांनी ह्यात लक्ष घालावं. या कल्याणराव काळेने ह्याच्या अगोदर बी दोन तीन टर्म मला आम्हाला ऐकायला मिळलं होतं की बाबा एक माळशिरस तालुका पंढरपूर तालुक्यात त्यानं असं केलतं, आम्हाला सगळ्यांनी सांगितलं तर ऊस देऊ नका, पण अजित पवार साहेबांनी त्याला पाठिंबा दिलता, त्याला थोडंसं काहीतरी तुम्ही म्हणल्यासारखं शंभर दीडशे कोटी दिलतं आणि त्यावेळेस त्यांनी रोख बिलं बी दिलती आणि ह्यावेळेस मात्र त्यांनी बिलं दिलं नाही. दहा आणि वीस हजार रुपये देतो आमच्या म्हणजे काय नेमकं असं मग आज शिक्षणाचा प्रश्न आहे किंवा कशाचा प्रश्न असला तर आज शिक्षणाला पैसे लागतात.
एक दोन लाखाच्या बिलाला तर तुम्ही वीस वीस हजार रुपये
देता येतं नाही. हा मग हा?
होय सर, शिक्षणाला पैसे लागतात
ते बी सहा
हो,
आज.
महिने सहा महिने
मग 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 शेतकऱ्यांना कशाला पैसे लागत नाहीत हो त्याला?
आज ओपन मध्ये मुलखाचे पैसे लागतात आणि अं, म- काही एक लागत नाही.
शिक्षण आहे त्याचं घरापासून पैशाची सुरुवात आहे, सगळं कष्टाचा पैसे आहे.
हा, आज नऊ महिने झाले पैसे नाही तर म्हणजे
बरं, हे पैसे सगळं स्वतःच्या कष्टाचे पैसे आहेत. हा?
आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबाचं नाव सांगतो विशेष म्हणजे.
चला.
प्रत्येक वेळेला आठवडा.